X A Y Remix.
जणांसाठी राब राबतो, जागल्या जागल्या जागून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, जागल्या बधून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवी जसा भगविला.
जोरदार टाळ्या वाजवून आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं स्वागत करू.
बनवण्याचा किंवा विदेशात जाण्याचा अशा माझ्या घाटकोपरच्या लोकांना मी परदेशात.
बोल बजरंग, जोरात आवाज द्या, बोलो भारत माता की. जेवढ्यांकडे मोबाईल आहेत, जेवढ्यांकडे मोबाईल आहेत ते मोबाईल काढून मोबाईलचा लाईट लावून हात वर करत आपल्या मुख्यमंत्र्यांनी या मागच्या अडीच वर्षात जे काम केलंय त्याला आपण सलामी देऊया. सगळ्यांनी मोबाईल काढायचे, ए टू झेड लोकांनी. बोलो भारत माता की. <laughs> जर आपण सगळे असं राकेश भाई, पीछे आओ जरा, थोडा पीछे, सगळे सगळे जरा पाठी या दोन मिनिटासाठी, दोन दोन मिनिटासाठी. साहेब इकडे पण सगळे आहेत, ह्या सगळ्या बहिणी आहेत, तुमच्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या अकाउंटला तीन हजार रुपये आलेत. हात हात करा सगळ्या, ज्यांच्या आले नाही त्यांचं पण स्क्रुटिनी होऊन त्यांच्या पण अकाउंटला येणार. इकडे इकडे बघा, हे बाल्कनी आपलं. आपण मी मगाशी सांगत होतो की राजावाडी हॉस्पिटल पूर्णपणे तोडून आपण नवीन बांधतोय आणि त्याचं काम, त्या भूमिपूजनाची सुरुवात माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते आपण गणपती झाल्याच्या नंतर करणार आहोत. आपल्या घाटकोपरला दिलेली ही माननीय मुख्यमंत्र्यांची सगळ्यात मोठी भेट आहे. हात वर करून टाळ्या वाजवत आपण त्यांना धन्यवाद देऊ, कारण दोन वर्षापासून माझा पाठपुरावा होता, अनेक बैठका घेतल्या. एवढंच नव्हे तर आपल्या खंडोबा टेकडीवर आपण प्रति जेजुरी बांधतोय आणि त्या प्रति जेजुरीचं काम देखील आता सुरू होत आहे. आपल्या कैलास पार्कला माझ्या मतदारसंघामध्ये साहेब, महाराष्ट्रातलं नव्हे देशातलं पहिलं साडेपाच एकरचा प्लॉट आहे महापालिकेचा. त्या प्लॉटवर आपण शिवसृष्टी आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण त्या ठिकाणी महामानव सृष्टी बांधतोय. म्हणजे दोन्ही मोठे स्टॅच्यू बांधणार, पाठीमागे वॉटरफॉल असेल आणि त्या वॉटरफॉलवर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र पाहू शकू अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था करतोय. साहेबांना अनेक दहीहंडीला जायचं, एवढंच सांगेन की साहेब, ज्या दिवशी तुम्ही जाहीर केलं की मुंबईत नव्हे महाराष्ट्रातल्या गावागावातून मोफत तीर्थयात्रा काढणार, त्या दिवशी सगळ्यात आनंद कोणा आनंद कोणाला झाला असेल तर माझ्या घाटकोपरच्या सगळ्या वासियांना झाला. कारण पंधरा वर्षापूर्वी तीर्थयात्रा काढायला आम्ही सुरुवात केली. आजच एक काशीला यात्रा जाऊन आली. आता काशीला जायचंय आणि गेला नाही असा माणूसच माझ्या मतदारसंघात शिल्लक नाही. आणि आता एकतीस तारखेला आपण नागपूर दीक्षाभूमीला पूर्ण ट्रेन घेऊन चाललोय आणि अयोध्येला पाच ट्रेन आपल्या निघतायत अयोध्येच्या यात्रेच्या. आणि या सगळ्या तीर्थयात्रा मोफत असतात. आणि या तीर्थयात्रेसाठी ज्यांनी मेहनत केली त्या पाच सात लोकांचा प्रतिकात्मक, सगळ्यांचीच मेहनत आहे, आपण तुमच्या हस्ते सत्कार करणार आहोत. आणि आज तुमच्या साक्षीनं आपण एक जाहीर करतो आहोत की आजवर केदारनाथ, काशी, शिर्डी, एकविरा देवी, पालिताना, अजमेर या वेगवेगळ्या मंदिरांची दर्शनं परमेश्वरानं माझ्या हातून हजारो नव्हे लाखो लोकांना घडवली. मी असा विचार केला साहेब, तुमची तर सुरुवात रिक्षा ड्रायव्हरपासून म्हणजे संघर्षातून तुमची सुरुवात झाली आहे. तुमच्या हातून मागच्या वर्षी आम्ही आमचे या ठिकाणी आहेत नरहरी वायकर, त्यांचा सत्कार केला होता, ते पण रिक्षा ड्रायव्हर आहेत. तर जो गरीब माणूस आहे, जे लोकांच्या घरी भांडी घासते, माझ्याकडे भारतातला सगळ्यात मोठा रक्षाबंधनाचा कार्यक्रम होतो साहेब, तर तिनं कधी स्वप्न बघायचं विदेशात जायचं? जी रस्त्यावर भाजीचा धंदा लावते, नवऱ्याला मदत व्हावी, मुलांच्या शिक्षणासाठी तिला मदत व्हावी म्हणून. आता साहेब तुम्ही तीन हजार रुपये दिले, अगोदर तर कुणीच काय देत नव्हतं, अगोदर फक्त वसुलीचं काम चालू होतं. तुम्ही आणि देवेंद्रजी आल्याच्या नंतर लेना बँक बंद झाली, देना बँक सुरू झाली. जोरदार टाळ्या वाजवा. तर आम्ही असा विचार केला की देशातली मंदिरं दाखवली, आता मोदीजींच्या करिश्मामुळे विदेशात जे मंदिर तयार झालं अबुधाबीला, ते मंदिर सुद्धा मी माझ्या घाटकोपरच्या काही निवडक लोकांना दाखवणार आहे. आणि त्यात कसं करणार साहेब, रिक्षावाले आहेत, भाजीवाले आहेत, लोकांच्या घरी भांडी घासणारे आहेत, ज्यांचा पासपोर्ट सुद्धा नाही, त्यांच्या लॉटरी टाकणार आणि त्याच्यातून काही प्रतिकात्मक लोक त्यांना दुबईला घेऊन जाणार. उद्या ती माझी भांडी घासणारी बहीण सुद्धा आयटीत तिच्या मालकिनीला म्हटली पाहिजे, मेरे भाई ने मुझे केवल दुबई नहीं दिखाया, मेरे भाई ने मोदी जी ने जो मंदिर बनाया विदेश में वो मंदिर तक दिखाया. आज तुमच्या रूपाने आपण त्याची सुरुवात करतोय. व्हिडिओ बनवला होता, तुम्हाला दाखवायचा होता, पण तुम्हाला अनेक हंड्या करायच्या आहेत, त्याच्यामुळे दाखवत नाही. आपण शुभेच्छा द्याव्यात. अनेक हंड्या फोडायच्यात. सगळ्यात मोठी हंडी साहेबांनी तर अगोदरच फोडली.
खूप खूप धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी भारत माता की. बोल बजरंग, बोल बजरंग. सगळा गोविंदा या वर्षी तर गेल्या वर्षापेक्षा जोरात दिसतोय आणि सर्व गोविंदांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपलं सण उत्सव परंपरा हे आपण वाढवलं पाहिजे, पुढे नेलं पाहिजे. ही आपली संस्कृती, आपली परंपरा आहे. आणि म्हणून आज मला आठवतंय की ज्या दोन वर्षापूर्वी आपलं सरकार आपण स्थापन केलं, तुमच्या मनातलं सगळ्या गोविंदांचं, सगळ्यांचं, सर्वसामान्यांचं, त्यावेळेस सगळे सण उत्सव बंद होते ना, सणांवर उत्सवांवर बंदी होती. पहिला गोविंदा आला आणि गोविंदा आम्ही निर्बंध मुक्त केला आणि जोरदार गोविंदाची सुरुवात झाली सुरुवातीच्या काळामध्ये. आणि तेव्हापासून मग गणपती, नवरात्री, दसरा, दिवाळी सगळे सण साजरे होऊ लागले. खरं म्हणजे एक आनंद असतो लोकांमध्ये, आपला उत्सव साजरा करण्याचा एक जल्लोष असतो, उत्साह असतो. आणि राम कदम सारखी माणसं असल्यावर ते दापट उत्साह वाढतो, कारण गोविंदाने आमदार बनवलेला एक माणूस आहे तो राम कदम. प्रताप सरनाईक, राम कदम, हे गोविंदा उत्सव हा मोठा आहे. हजारो तरुण इथं येतात आणि हा काय तसा सोपा खेळ नाही आहे. नसता लावले थर बघितले आपण, अरे आपल्या काळात चार पाच थराच्या वर जात होतो का आपण? आता आठ थर, नऊ थर, दहा थर लावायला लागले लोक. लोक स्पेनला जायला लागले आपल्या सरकारच्यामुळे. स्पेनला आपण आता या गोविंदाला पाठवला, आता प्रो गोविंदा केला आपण, गोविंदाला साहसी खेळाचा दर्जा दिला. सगळ्या गोविंदांचा इन्शुरन्स आपल्या सरकारने काढला आहे. आणि कधी गोविंदाला सुट्टी नव्हती, आपल्या सरकारने सुट्टी पण दिली. आणि तीर्थदर्शन योजना आपण सुरू केली राम कदमचं बघून. राम कदमच्या कुठेच झालाय बोला, तीर्थदर्शन लोकांना घेऊन चाललोय. कुठे चाललाय? काशीला चाललोय. कुठे चाललाय? पंढरपूरला चाललोय. शेवटी बघा, सर्वसामान्य माणसाला हे सगळं शक्य आहे का? शक्य नसतं. आणि मग त्यांना कोणी देवदर्शन करायचं? आणि मग राम कदम सारखे लोक या ठिकाणी, आपला प्रकाश सुर्वे पण त्याच्या असतो, प्रताप सुर्वे सरनाईक. आणि म्हणून सगळ्यांची मागणी झाली की आपल्या सरकारच्या वतीने तीर्थदर्शन योजना सुरू झाली पाहिजे. आणि म्हणून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली आपण. आता याचा उपयोग निवडणुकीनंतर बाकी लोकांना पण होईल तीर्थाटन करायला. बाकी लोकांना म्हणजे हंडी तर आपल्यालाच फोडायची आहे ना. विरोधक किती म्हणजे सरकार विरोधकांनो किती रडणार, सरकारच्या विरोधात किती रडणार, शेवटी विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार. आणि म्हणून मी माझ्या लाडक्या बहिणींना देखील मनापासून धन्यवाद देतो. लाडक्या बहिणींच्या खात्यात वाटलं लोकांना पैसे येणार नाहीत, पण पैसे आल्याबरोबर जे लोक म्हणत होते पैसे येणार नाहीत ते म्हणाले लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, नाहीतर सरकार काढून घेईल. अरे हे काढणारं नाही, हे देणारं सरकार आहे, हे देणारं सरकार आहे, माझ्या माय भगिनींना मदत करणारं सरकार आहे. आणि मग म्हणाले लाडका भाऊ, लाडक्या भावाचं काय? पहिल्यांदा आपलं हे देशातलं पहिलं राज्य आहे की दहा हजारापर्यंत स्टायपंड देणारं सरकार हे पहिलं सरकार आहे आपलं. म्हणजे बारावी डिप्लोमा डिग्रीच्या लोकांना सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये असे वर्षाला दहा लाखांचं टार्गेट आपण ठेवलेलं आहे. आणि म्हणून लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका शेतकरी, बोले आता गोविंदाचं काय, बोले लाडका गोविंदा पण झाला पाहिजे, म्हणून आपण प्रो गोविंदा केला, सुटी दिली, विमा काढला, साहसी खेळात रूपांतर केलं. आणि एका एका दिवसाचा खेळ नाही, याला मेहनत करावी लागते, खूप कष्ट करावे लागतात. आणि तेव्हा हे गोविंदा चढतात आठ आठ सात आठ सात आठ नऊ दहा तर. आणि म्हणून सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. मी एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण दिलेली आहे. माझी लाडकी बहीण जशी आहे तशी सुरक्षित बहीण पण हे सरकार देणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्या माता भगिनींवर अत्याचार करणाऱ्यांना काय दिलं पाहिजे? काय दिलं पाहिजे? गुन्हेगाराला माफी, चुकीला माफी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, एक मिनिट साहेब, आजवर हजारो लोकांची काशी यात्रा घडवत असताना त्या काशी यात्रेच्या काठावर
मध्ये एकदम तेज उत्साह आहे. ही आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, हे आपले सण उत्सव साजरे झाले पाहिजे. आणि म्हणून मी खास करून राम कदम यांचं अभिनंदन का केलं, कारण यांनी दहीहंडी सुरू केली आणि दहीहंडी यांची ओळख निर्माण केली यांची, आणि आमदार झाले. आणि तीर्थक्षेत्र काशी, विश्वेश्वर, पंढरपूर सगळ्या यात्रा त्यांनी करवल्या आणि त्यांची यात्रा त्यांनी करा सुरुवात केली. आणि या लोकांनी मागणी केल्यामुळे सरकारने देखील मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली. ज्यांना परवडत नाही त्या सर्वांचा विचार, जसं आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली, लाडका भाऊ केला, लाडका शेतकरी केला, अन्नपूर्णा योजना केली, मुलींची उच्च शिक्षणाची फी शंभर टक्के माफ केली. हे सगळ्या योजना करत असताना ज्येष्ठांना तीर्थदर्शन व्हावं यासाठी ती पण योजना आम्ही केली. वयोश्री योजना केली. सिनियर ज्येष्ठ लोकांच्या खात्यामध्ये डायरेक्ट तीन हजार रुपये डी बी टीच्या माध्यमातून टाकण्याचा आम्ही निर्णय घेतला. आणि म्हणून हे सगळं जे काही एक इकोसिस्टीम तयार झालेली आहे, एका कुटुंबाला काय काय लागतं हे बघून निर्णय घेणारं आमचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणूनच आज या राज्यामध्ये आज आपण पाहतोय की लाडक्या बहिणींच्या खात्यात विरोधकांना वाटलं पैसे जाणार नाहीत, ल-, फक्त निवडणुकी चुम-, चुनावी जुमला आहे, हे फक्त घोषणा आहेत. पण जेव्हा पैसे त्यांच्या खात्यात गेले तेव्हा यांचे चेहरे पांढरे फटाक झाले. आणि म्हणून आज एक चांगलं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये आहे आणि नक्कीच या गोविंदा उत्सवाच्या माध्यमातून देखील एक आनंदी उत्सव साजरा होतोय. गणपती आहेत, नवरात्री आहे, दिवाळी आहे, हे असे सण जे आहेत हे पूर्वी महाविकास आघाडी सरकारमध्ये बंद होते, यांच्यावर निर्बंध होते, परंतु ते आम्ही सगळे उठवले. आज निर्बंध मुक्त सण साजरे करण्याची संधी या बालगोपाळांना मिळालेली आहे आणि मी म्हणून गोविंदा उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. हा गोविंदा उत्सव साजरा करताना सुरक्षितता महत्त्वाची आहे आणि म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो की आपल्याबरोबर आपल्या गोविंदांची काळजी घ्या, सुरक्षितपणे हा उत्सव साजरा करा.
तुम्ही आता म्हणालात की सुरक्षा बहीण.